राजकीय वरदहस्त असल्यावरती कार्यकर्त्यांना जोर येतो, महेश सावंत. ऑन मुंबईतील काँग्रेस कार्यालयाची भाजप कार्यकर्त्यांकडून तोडफोड. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना घटनात्मक मान भारतानं दिलेला आहे. भारतीय नागरिकांनी त्यांचा सन्मान राखला पाहिजे. काल जो केंद्रात गृहमंत्री अमित शाह यांनी अपमान केला, हा अपमान त्यांचा न करता संपूर्ण जनतेचा केला. आज भाजपच्या कार्यकर्त्यांना जोर आला आहे, कारण केंद्रात राज्यात बहुमतानं सरकार आलं, त्यामुळं असं करत आहेत. मला पण 2.5 वर्षामध्ये त्रास दिला. जेव्हा मी दादर माहीमचा विभाग प्रमुख होतो, त्यावेळी स्थानिक आमदारांनी माझ्यावर गोळीबार करून देखील त्यांच्यावर गुन्हा दाखल केला नाही. माझ्यावर गुन्हा दाखल केला, असं वैयक्तिक प्रकार माझ्या बाबतीत झाला. राजकीय वरदहस्त असल्यावरती कार्यकर्त्यांना जोर येतो, पण राजकीय वरदहस्त कायम नसतो.
बाबासाहेब आंबेडकर हे संपूर्ण भारताचे एक घटनात्मक त्यांना एक मान दिलेला आहे. तो मान आज भारतीय नागरिकांनी त्याचा सन्मान राखला पाहिजे. परंतु काल जो केंद्रात माननीय गृहमंत्री अमित शहा यांनी जो त्यांचा अपमान केला, हा अपमान त्यांचा न करता संपूर्ण भारतीय जनतेचे अपमान केला असं आम्हाला वाटतं.
भाजपाच्या कार्यकर्त्यांनी काँग्रेस कार्यालयामध्ये तोडफोड केली आहे.
आजपर्यंत भाजपचे कार्यकर्ते आज त्यांना जोर आलाय, म्हणजे आज त्यांच्याकडे मेजॉरिटी महाराष्ट्रामध्ये सरकार आलं आहे आणि केंद्रात सुद्धा सरकार आहे. त्यामुळे त्यांना वाटते की शेवटी राजकीय बळी मला माझ्याशिवाय मला एवढा त्रास दिला आहे ह्या मागच्या 2.5 वर्षामध्ये. का मी दादरचा विभाग प्रमुख होतो, परंतु दादर माहीमचा, परंतु त्या स्थानिक आमदारांनी माझ्यावरती गोळीबार करूनसुद्धा त्याच्यावरती कुठला गुन्हा नोंदवला नाही, परंतु माझ्यावर गोळीबार केला आणि माझ्यावरतीच गुन्हा नोंदवला. असे भरपूर प्रकार माझ्यावरती वैयक्तिक माझ्यावरती दादरमध्ये झाले. त्यामुळे राजकीय वरदहस्त असल्यानंतर थोडा कार्यकर्त्यांना जोर येतो, परंतु त्यांना माहिती नाही की राजकीय वरदहस्त हा कायमस्वरूपी नसतो, कधीतरी तो निघतो. त्यामुळे आज भाजपच्या आजपर्यंत कुठल्या कार्यकर्त्यांनी कोणाच्या कानाखाली मारली नाही, तो आज डायरेक्ट तोडफोड करतो, याचा खरोखर आम्हाला खेद वाटतो.